मित्रांनो, S R K C S C G R आणि Seti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाच्या नवनवीन जी आर तसेच इतर काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, हा आहे तीन एच पी सोलर पंप आणि तीन एच पी सोलरचं पूर्ण इन्स्टॉलेशन आपण या ठिकाणी step by step A to Z माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला Subscribe करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहते.
मित्रांनो, ही आहे माझ्या शेतात बसवलेली तीन H P solar pump system. सुरुवातीला सोलर पॅनल स्ट्रक्चर बसवला जातो आणि यानंतर पॅनल जोडले जातात आणि वायरिंग केली जाते. मित्रांनो, यानंतर हा कंट्रोलर बॉक्स बसवला जातो, त्यातून सोलर ऊर्जा पंपाला पुरवली जाते. संपूर्ण सेटअप एका दिवसात म्हणजे मित्रांनो दोन तीन तासात पूर्ण होतो. तपासणीनंतर वापर सुरू करता येतो. मित्रांनो, या योजनेअंतर्गत शासनाकडून मिळणारे अनुदान हे नव्वद टक्केपर्यंत असते आणि शेतकऱ्याला फक्त दहा टक्के हिस्सा भरावा लागतो. उदाहरणार्थ, जर पंपाची किंमत अडीच लाख असेल तर फक्त आपल्याला त्या ठिकाणी पंचवीस हजार रुपये इतका शेतकऱ्याला हिस्सा भरावा लागतो. ही योजना मित्रांनो मागेल त्याला सोलर योजनेअंतर्गत आपल्याला ऑनलाईन अर्ज करून राबवता येते. मित्रांनो, ही आहे मनरेगाच्या माध्यमातून विहीर काढलेली. आपण आता या ठिकाणी पाण्याची मोटर या ठिकाणी मित्रांनो त्याची बांधणी या ठिकाणी करण्यात येत आहे आणि बांधणी केल्यानंतर मित्रांनो ही मोटर आपल्याला विहिरीत आता या ठिकाणी आपण सोडत आहोत. मित्रांनो, ही विहीर जवळपास पन्नास फुटापर्यंत आहे आणि आपल्याला या ठिकाणी मित्रांनो ही मोटर पाण्यात या ठिकाणी सोडल्यानंतर त्याची चांगल्या प्रकारे मित्रांनो या ठिकाणी बांधणी होत आहे आणि बांधणी केल्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. यानंतर मित्रांनो आपल्याला स्टार्टर हे चालू करायचं आहे. स्टार्टर बटन मित्रांनो या ठिकाणी चालू केल्यानंतर आपल्याला आता हे पाणी मित्रांनो सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे या ठिकाणी ऊन थोडं कमी आहे, उन्हाची तीव्रता ही सध्या कमी आहे. मित्रांनो, स्टार्टरचं बटन दाबून काही क्षण होताच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता पाणी पूर्णपणे मित्रांनो मोटर आता या ठिकाणी पडत आहे. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी तीन एच पीचं इन्स्टॉलेशन पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी पर्यंत मित्रांनो ऑनलाईन अर्ज मागेल त्याला सोलर योजनेअंतर्गत कसा करायचा याची ए टू झेड माहिती आणि त्यानंतर त्याला मिळणारे अनुदान मित्रांनो अशी महत्त्वपूर्ण अपडेट मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी घेतली. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, Subscribe करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील.